नगर रेड कास्टूम, अभिषेक गाडगे, नगर ब्लू कास्टूम. चला पैलवान, ताबडतोब आपल्याला पुकार दिलेला आहे. आपण वेळ न घालवता मॅटवर यायचं ताबडतोब. 70 नंतर 74 किलो. तेजस वागडे, नगर रेड कास्टूम, सौरभ गाडे, जामखेड ब्लू कास्टूम, संकेत हजारे, जामखेड रेड कास्टूम, लतेश टकले, नेवासा ब्लू कास्टूम. चारही पैलवानांनी. चला, मयूर तांबे, पहिला पुकार.
खांद्याला खांदा लावून काम केलं आणि आमचे शिवाभाऊ चव्हाण हे, प्रवीण हे सगळे आपले
गणेश शेटे. रेड कास्टूम ऐका.
मित्रमंडळ, सगळे आमचे महाराष्ट्र केसरी, सगळे आमचे ज्यांनी ज्यांनी नगर जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं. आणि गंगागिरी महाराज हे आपल्या जिल्ह्यातले होते. आपल्या जिल्ह्याचा एक अभिमान आहे. एका वेळेमध्ये संत आपल्या आपण त्यांच्या भूमीमध्ये जन्मलो, आपला बी एक
रेड फिंगर, रेड फिंगर.
धरतीसाठी, या भूमीसाठी काहीतरी काम केलं पाहिजे. तर आपण बी ही स्पर्धा घेतली, तर या गंगागिरी महाराजांची सेवारूपी आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. आणि महाराष्ट्रात नव्हे तर एक ऑलिम्पिकला महाराष्ट्राचा प्लेअर एक मी प्रवीण दादा आज या स्टेजवरून सांगतो का, पृथ्वीराज चव्हाण, आपला पृथ्वीराज आपला पाटील हा आमशीचा, त्याचा वाजता माझा पट्टा होता शिवाजी पाटील, त्याला आम्ही ऑलिम्पिकसाठी तयार करीत होतो. पण आपल्या एक महाराष्ट्राची कमजोरी आहे का, महाराष्ट्र केसरी झाला का कुस्ती थांबती आपली. महाराष्ट्र केसरी झाल्या कुस्ती थांबली नाही पाहिजे.
संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर तांबे अंतिम फेरीत प्रवेश.
वाढला पाहिजे.